हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. नऊ वाजून बारा मिनटं झालेली आहेत. नऊ पंधराला आपलं एन एस सीचं मार्केट चालू होईल. तोपर्यंत आपण इथे बघत होतो forex market X A U S D. जर हा बघितला आपण इथे तर हा आपण सकाळी ट्रेड घेतला होता आणि याचा आपण टार्गेट काढलेलं होतं. ते टार्गेट साधारण आता पूर्ण झालेलं आहे. बघा, तेवीसशे ऐंशीचा आपल्याला टार्गेट दिसत होतं. इथे जर बघितलं तेवीसशे ऐंशी हा आपला टार्गेट होता आणि तो टार्गेट अचीव झालेला आहे. आता तो तेवीसशे एकोणऐंशी पॉईंट बावन्नला आहे, चौसष्ट तेवीसशे ऐंशीचा आपला टार्गेट आहे. हा ट्रेड आपण सकाळी घेतलेला आठ वाजता, साधारण एक तास झालेला आहे, पण परफेक्ट इथे आपण एंट्री केलेली आहे. बघा, तेवीसशे एकोणऐंशी ऐंशीचा आपला टार्गेट आहे. आता नऊ वाजून पंधरा मिनटं झालेली आहेत. आता आपलं एन एस सीचं मार्केट चालू होईल. तोपर्यंत सकाळ सकाळी आपण इथे एक फॉरेक्समधून एक ट्रेड काढलेला आहे. बघा, तेवीसशे एकोणऐंशी, त्रेसष्ट, एकसष्ट. आता जर आपण इथे बघितलं तर आपल्याला बघा एकोणीस डॉलरचा प्रॉफिट आहे. आपली खरेदी आहे X A U E U S D dollar तेवीसशे सत्तरला आपण घेतलेला आहे. स्टॉप लॉस ट्रेल करत करत त्याचा तेवीसशे एकोणसत्तर लावलेला आहे. ट्रेड आपण घेतलेला आहे आज सात जून. बघा, वेळ आहे सकाळी सात चौतीस ओपन टाईम आणि आता आपल्याला इथे दिसतोय साधारण एकोणीस डॉलरचा प्रॉफिट. तर हे फॉरेक्स मार्केट आहे, ह्याच्यामध्ये आपण चोवीस तास कधीही ट्रेडिंग करू शकतो. फक्त आपल्याला थोडा वेळ काढून ॲनालिसिस करावं लागतं. तर आता आपलं सव्वा नऊला एन एस सीचं मार्केट चालू होतं आहे, त्यामुळे हा ट्रेड आपण असाच ठेवत आहोत. आपला जो टार्गेट आहे तेवीसशे ऐंशीचा, तो टार्गेटसुद्धा आता अचीव होईल. बघा, हा आपला टार्गेट आहे तेवीसशे ऐंशी, एकोणऐंशी झालं, तेवीसशे ऐंशी डन, टार्गेट डन आलेला आहे आपला. बघा, तेवीसशे ऐंशी इथे आपल्याला प्रॉफिट आहे वीस डॉलर, वीस डॉलरचा प्रॉफिट झालेला आहे. आणि मी आता माझी पोझिशन क्लोज करत आहे. हे बघा, Position close. इथे साधारण आपले बेचाळीस डॉलर होते. इथे बघा, आपण सकाळी कॉल घेतलेला होता, हा वीस डॉलरचा प्रॉफिट झालेला आहे. वेळ आहे सात चौतीस. सात चौतीसला आपण घेतला आहे तेवीसशे सत्तरला. दोन लॉट होते, मायक्रो लॉट. सात चौतीसला घेतला आणि नऊ पंधराला क्लोज केला आहे. एकोणीस ब्रोकरेज कट होऊन इथे आपल्याला एकोणीस पॉईंट सत्तर एवढं आलेलं आहे. वीस डॉलरचा प्रॉफिट सकाळ सकाळी. ठीक आहे, आता आपण सव्वा नऊ वाजलेले आहेत. आता आपण जात आहोत आपल्या एन एस सी मार्केटकडे. ओके, thank you, धन्यवाद सर्वांना. जय महाराष्ट्र.